आपला देह, मन आणि बुद्धी हे अनात्मा आहेत, अनात्म वर्गामध्ये मोडतात. आपली इंद्रिय, आपली ज्ञानेंद्रिय, आपली कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय जे दाखवतात ते जगत, हे सगळं मायामय आहे असं साधकाला सुरुवातीला अगदी पक्कं ठसवावं लागतं आणि या विवेकाचा अखंड अभ्यास करावा लागतो. या अभ्यासाने आणि ध्यानाने, श्रवण मननाने त्याचं समाधान टिकून राहतं आणि त्या समाधानापोटी तो इतर विषय जे असतात त्या विषयांकडं तसा दुर्लक्ष करून असतो. म्हणजे कित्येक विषयांची ओळख घ्यावी हेच त्याला वाटत नाही.